नवीन कायद्या संदर्भात मिरज पोलीस जागृत मिरज शहर पोलीस ठाण्यात चर्चा सत्र नवीन कायद्याची अंमलबजावणी यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात चर्चा सत्र आयोजित करण्यात आलं होतं पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्डा सरकारी वकील ऍडव्होकेट अनिता पाटील आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या समवेत मिरज शहरातील पत्रकार या चर्चा सत्रात सहभागी होते पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्डा आणि सरकारी वकील अॅडव्होकेट अनिता पाटील यांनी नवीन कायद्यात झालेल्या बदलाची माहिती यावेळी दिली प्रचलित कायदे हे होते काही बदल, बदल केला आहे एक जुलै दोन हजार चोवीस पासून भारतीय न्याय संहिता भारतीय नागरी संहिता आणि भारतीय सक्षम अधिनियम हे कायदे बनवण्यात आले असून यापुढे या कायद्यानुसार सर्व कायदेशीर कारवाई होणार आहे मी ॲडव्होकेट अनिता पाटील आज आपण इथे सर्वजण जमलो आहोत म्हणजे आज एक जुलै दोन हजार चोवीसपासून नवीन कायदे अंमलात आणलेत त्याची अंमलबजावणी आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून होती सो so, जे ब्रिटिश काळातले कायदे होते कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर इंडियन पिनल कोड आणि इंडियन इव्हिडन्स ॲक्ट ते आ, त्याची एक्झिक्युशन डेट संपलेली आहे आणि आता आजपासून नवीन कायदे इंट्रोड्यूस केले गेलेले आहेत ते म्हणजे भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस आता या एक तारखेपासून जे गुन्हे भारतीय न्यायसंहिता या कॅटेगरीमध्ये कन्सिडर केले जातील त्याच्या अनुषंगानेच भारतीय नागरी सुरक्षा संहिता आणि साक्ष अधिनियम याचं इम्प्लिमेंटेशन करण्यात येईल बस नमस्कार मी प्रणिल बिल्डा एस डी पी ओ मिरज आज एक जुलै दोन हजार चोवीस केंद्र शासनाच्या निर्णयानुसार जे तीन प्रमुख कायदे आहेत फौजदारी कायदे आहेत ते आजपासून लागू करण्यात आले आहेत त्या अनुषंगाने जिल्ह्याचे मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आम्ही मिरज येथील सर्व पत्रकार बांधवांशी नवीन कायद्याच्या अनुषंगाने एक चर्चेचा कार्यक्रम आयोजित केला यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुगावकर साहेब तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून विधी अधिकारी पाटील मॅडम यांनी येऊन मार्गदर्शन केले आणि एक चर्चात्मक संवाद सर्व पत्रकार बांधवांशी आज करण्यात आला आजच्या चर्चेमध्ये जे, चर्चे जे काही प्रमुख मुद्दे चर्चेला गेले त्यामध्ये मुख्यतः हे चर्चा झाली की आ, मागील जे तीन प्रमुख फौजदारी कायदे होते जसं की इंडियन पिनल कोड ज्याचं नवीन नाव भारतीय न्यायसंहिता त्यानंतर क्रिमिनल प्रोसिजर कोड ज्याचं नवीन नाव भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट अर्थात भारतीय साक्ष अधिनियम तर हे तिन्ही आजपासून लागू करण्यात आले आहेत यामध्ये प्रमुख चर्चा जी आहे ती संकल्पना आणि तथ्यात्मक बदल या दोन्हीविषयी झाली ज्यामध्ये दंडपासून न्याय इथपर्यंतची संकल्पना याविषयी चर्चा झाली तसेच आधुनिक काळाकरता तसेच आधुनिक भारताकरता ज्या काही गोष्टींची पारदर्शकतेची आवश्यकता आहे त्यानुसार आणि त्या अनुरूप जे बदल करण्यात आले आहेत तेसुद्धा आज चर्चेमध्ये आले त्यासोबतच तथ्यात्मक त्या बदल जे काही झालेले आहेत जसे की काही कलमं कमी करण्यात आलेले आहेत काही कलमांमध्ये शिक्षेची तरतूद वाढवण्यात आलेली आहे काही कलमांमध्ये दंडाची रक्कम वाढवण्यात आलेली आहे तसेच काही नवीन प्रकारच्या गुन्ह्यांच्या व्याख्यासुद्धा भारतीय न्याय संहितेमध्ये वाढवण्यात आलेल्या आहेत त्या सर्व गोष्टींची चर्चा आज इथे करण्यात आली महानकरी न्यूजसाठी आदी माने मिराज ताज्या बातम्यांसाठी महानकारीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा